मातीमध्ये काम करणारे मोठे मोठे शास्त्रज्ञ काय म्हणतात की तुमच्या जमिनीची सुपीकता टिकून ठेवायची असेल, म्हणजे तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर टिकून ठेवायचा असेल तर तुमची जमीन शक्यतो झाकून ठेवा. आणि ही जमीन झाकून ठेवल्यामुळं किती चांगला परिणाम होतो याचं एक मी तुम्हाला उदाहरण दाखवणार आहे. मी सध्या वडगाव ढोक, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथं शानदार घोडके यांच्या तुतीच्या प्लॉटमध्ये आहे. अनेक वर्षापासून ती तुतीचं लागवड करतात आणि ती SRT फार्मरसुद्धा आहे. SRT फार्मरसाठी हा खास संदेश तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. त्यांची जमीन जी आहे 50% झाकून ठेवलेली आहे. म्हणजे आता तुम्ही पाहताय तुतीची जोडवळ पद्धतीने लागवड आहे. ही एक ओळ आहे आणि ही एक ओळ आहे. याच्यामध्ये त्यांनी या तुतीचंच पाला रेशीम कीटकाला खाऊ घातल्यानंतर, रेशीम अळ्याला खाऊ घातल्यानंतर त्या ज्या काड्या राहिलेल्या आहेत ह्या त्या सर्व काड्या त्यांनी या दोन ओळीमध्ये टाकलेल्या आहेत. या झाकून ठेवण्याचा परिणाम कसा होतो त्याचंच एक मी तुम्हाला उदाहरण तुम्हाला मी दाखवून देतो. तर आता आजची जी तारीख आहे ती आहे 26 डिसेंबर 2024. तुम्ही आता हे पाहताय, या भेगायला लागलेली जमीन सगळी, ही सगळ्या भेगा पडल्यात आहे, म्हणजे जमीन वाळलेली ही. परंतु तुम्ही जर हा बेड पाहिला झाकून ठेवलेला तर तुम्हाला ओली जमीन दिसेल. आणि तुम्ही पाहताय ही कुजायला लागलेलं आहे. हे बघा तुम्ही किती दिवस टाकून याला, हां, जून महिन्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे जून, आता आजचा डिसेंबर महिना चालू आहे. जून, जुलै, August, September, October, November, December, म्हणजे 6 महिन्यामध्ये हे बघा तुम्ही, हे कुजलेलं दिसतंय तुम्हाला, हे काळं पडलं, हे पूर्ण काळं पडलं. बाजूला भेगा पडल्याचा, परंतु तुम्ही हे जर उकडलं तर तुम्हाला खाली त्या काड्या कुजून खत झालेले दिसेल आणि इथली जमीन आणखी ओली दिसेल तुम्हाला. तर तुम्हाला मी काढून दाखवतो, पाहू शकता तुम्ही. तुम्ही हो काय, हे सगळं खत झालं आहे, हे पाहताय तुम्ही, हे खत झाले सगळे. म्हणजे जो कुजून सेंद्रिय कर्ब वाढतो याच्यामुळं. आणि हे सगळे तुम्ही जर खोदलं आज थोडं तर ही सगळी ओली माती आहे. तुम्ही पाहू शकता, सगळी ओली माती आहे, ही ओली माती आहे सगळी. आता ही जमिनीचा वरचा थर आहे हा मातीचा. आता ह्या सर्व मातीच्या थरावर पांढऱ्यामुळे वाढलेल्या आहेत. पहा बघा, त्या सगळ्या तुतीच्या पांढऱ्यामुळे आलेल्या आहेत. हे तुम्ही जर पाहिलं, हे पहा, हे सगळे पांढऱ्या मुळ्यावर आलेले आहेत. आणि या पांढऱ्या मुळ्याच खरे आपल्या कामाच्या असतात. गांडूळ पण तुम्हाला दिसतंय बघा, गांडूळ, गांडुळाची वाढ झालेली ही गांडूळ तुमचं.
पिल्लो आहे ते. बाजूला जमीन वाळली, जसं जसं जमीन वाळेल तसं तसं गांडूळ खाली जात असतात, परंतु ही तुम्हाला वरच्याच जमिनीच्या वरच्या थरामध्येच तुम्हाला गांडूळ दिसायला लागले ते. आणि हे सगळं पांढरीमुळे येते, पूर्ण पांढरीमुळे येते, हे पूर्ण पांढरीमुळे येते. म्हणजे एकदम जमिनीच्या पृष्ठभागावर ही तुमची पांढरीमुळे आली. बघा, ही पूर्ण पांढरीमुळे, म्हणजे बाजूला जमिनीची ओल खाली गेलेली, इथं तुम्ही जमीन झाकून ठेवल्यामुळे मात्र तुमचा इथली ओल पण उडून गेलेली नाही आणि त्याचं खत पण तयार झालं. जमीन झाकून ठेवा शास्त्रज्ञ म्हणतात. कशामुळे म्हणतात की तुमच्या जो सेंद्रिय कर्ब असतो तो वजनानं मातीच्या कणापेक्षा हलका असतो, त्यामुळे तो जमिनीच्या वरच्या स्तराला असतो तो. आणि आपण ज्यावेळेस जमिनीची मशागत करतो, म्हणजे जमीन भुसभुशीत करतो, त्यावेळेस पावसाच्या मोठ्या पावसाच्या पाण्याबरोबर तो जमिनीच्या कणाबरोबरच पाहिल्या वेळेस हा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब सुद्धा जमिनीच्या बाहेर जातो. म्हणजे तुमची जमिनीची सुपीकता कमी होते. आणि दुसरी गोष्ट अशी की उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे ऊन खूप पडतं, या उन्हामध्ये सुद्धा त्या सेंद्रिय कर्बाचं विघटन होतं आणि हवेमध्ये तो उडून जातो सेंद्रिय कर्ब. आणि हे जर तुमचं वरी आच्छादन असेल, मग कुठलं म्हणजे हे आता सेंद्रिय आच्छादन आहे, तर ते ऊन त्या ऑर्गॅनिक कार्बनपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे आपला ऑर्गॅनिक कार्बनाचं विघटन होत नाही, सेंद्रिय कर्बाचं विघटन आपल्या होत नाही आणि आपला सेंद्रिय कर्ब उन्हाळ्यामध्ये उडून जात नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सेंद्रिय मल्चिंग करणं गरजेचं आहे. रेशीम कोशाचं उत्पादन घेतात त्यांच्याकडे तर घरीच सेंद्रिय म्हणजे सेंद्रिय खताचा कारखाना ते तयार करू शकतात या सेंद्रिय मल्चिंगच्या बाबतीत. त्याचबरोबर जे फळबागवाले आहेत, फळबागेमध्ये सुद्धा तुम्हाला जास्त अंतर असते, त्या अंतराने तुम्हाला असंच तुम्हाला सेंद्रिय पदार्थ आणून जर तिथं जर तुम्ही आच्छादन केलं तर निश्चित तुमचं सेंद्रिय कर्ब वाढेल, म्हणजे जमिनीची सुपीकता वाढेल. एकदा सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाढला की अनेक फायदे होतात, अनेक प्रश्न कमी होतात शेतकऱ्याचे, तुमची उत्पादकता वाढते, तुमच्या उत्पादनाची प्रत सुधारते, जमीन भुसभुशीत झाल्यामुळं पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते सेंद्रिय कर्बामुळं. म्हणजे एखादा पावसाचा उगाड जर झाला मध्ये 10-15 दिवस तरी तुमचं पीक ताणावर येत नाही. दुसरी गोष्ट आहे की ऑर्गॅनिक कार्बन मातीच्या दोन कणामध्ये जाऊन बसत असल्यामुळं तिथं सच्छिद्रता पोकळी निर्माण होते, या पोकळीमध्येच पाणी साठून राहतं तुमचं. आणि खूपच जास्त पाऊस झाला तर ते खाली ड्रेन आउट सुद्धा होतं, म्हणजे निचरा होतो त्याचा लवकर. आणि ऑर्गॅनिक कार्बन जास्त असला की पिकाला सर्व प्रकारचे अन्नद्रव्य सुद्धा मिळतात त्या मुळाला, आणि जमिनीमध्ये हवा खेळती राहिल्यामुळं त्या मुळाला पिकाचा ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे काय होतं की तुमचे पाणी शोषून घेता येतं, त्याला अन्न शोषून घेता येतं. हे एवढे फायदे ऑर्गॅनिक कार्बनचे आहेत. मग त्यामुळे तुम्हाला आता बाहेरून शेणखत आणून टाकून तुमच्या जमिनीची सुपीकता वाढवणं आता शक्य नाही. परंतु तुम्हाला या बदलत्या काळामध्ये बदलत्या वातावरणाला जर तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर तुम्हाला SRT सारखे प्रयोग करावे लागतील. SRTमध्ये सुद्धा हे तत्व आहे की पिकाची फेरपालट करा, जमिनीची मशागत करू नका, जे तणाचं नियंत्रण आहे ते मशागतीने म्हणजे खुरप्याने वगैरे करू नका, तर तिथं तणनाशकाचा वापर करा आणि जिथे शक्य आहे तिथं तुमचा जमीन जी आहे ते झाकून ठेवा. एकदम उत्तम हा प्रयोग मला दिसून आला आणि याचा फायदा या शेतकऱ्याला तर होतच आहे. यांचं कोशाचं उत्पादन वाढलेलं आहे. खत जी वरून त्याला खतं द्यावं लागत नाहीत. यांच्या पाल्याची प्रत एवढी चांगली झालेली आहे की त्या पाल्यामुळे कमी पाल्यामध्ये त्यांच्या आळ्या जास्त उत्पादन देत आहेत कोशाचं. त्यामुळे तुती उत्पादकांनी तर पहिलाच त्यांना संदेश आहे की त्यांनी सेंद्रिय मल्चिंग त्यांच्या तुतीच्या बागेमध्ये करावं. कुठलीही रोगकीड येणार नाही, काय नाही आणि तुमच्या पाल्याची प्रत सुधारेल आणि एकूण पाल्याचं उत्पादनसुद्धा वाढेल. धन्यवाद.